सोलापुरात दारू पाजण्यास नकार दिल्यानं एका तरुणाला दोन जणांनी मिळून जबर मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना विजापूर रोडवरील मैनू किराणा दुकानाजवळ 17 ऑगस्ट रोजी घडली. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी तरुणाचं नाव नागेश संजय शिवशरण, वय 28, राहणार कमलानगर, सोलापूर असं आहे. तर पापल्या पवार वय 25 आणि चिंट्या पवार वय 30, दोघेही राहणार कमलानगर अशी मारहाण केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 17 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नागेश शिवशरण हा विजापूर रोडवरील मैनू किराणा दुकानाजवळ थांबला होता. यावेळी पापल्या पवार आणि चिंट्या पवार यांनी त्यांच्याकडे दारू पाजण्याचा आग्रह केला, तेव्हा नागेश यानं पैसे नाहीत असं सांगून नकार दिला. याचा राग मनात ठेवून संशयित आरोपींनी नागेश याला फरशीनं मारहाण करत जखमी केलं. या घटनेनंतर नागेश यानं विजापूर नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांनी संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पुढील तपास सुरू आहे.